नमस्कार शेठ, नाव काय आपलं?
नमस्कार. भाऊसाहेब धोंडे,
बरं, शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
लुकच सांगतोय तुमचा. बरं, काय विकायला आला आज?
कालवडी.
किती कालवडीत आज विकायला?
आज एकोणीस होत्या.
आज बाजार कसा आहे?
बाजार चांगला आहे.
एकोणीस होते, आज विकले किती आतापर्यंत?
त्यातले दहा विकल्यात, नऊ आहेत.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन तुमचं.
हा, नऊ आहेत.
अं, सरसकट विकले होते का तोडून तोडून दिले?
नाही, काय पा दोन चार तीन असं फोडून फोडून जसं शेतकरी घ्या पाहिजे तसं द्यायचे.
व्य- अं, हे- कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार बरा आहे, मिडियम आहे, मध्यम आहे.
मी मीडियम आहे, मध्यम आहे. काय बा- बाजार उचल त्याला कमी होतील काय रेट?
बा- बा-
बाजाराचं काय म्हणताय?
आता हालचाल झाली चांगली बऱ्यापैकी.
हालचाल झाली. बरं बरं.
हा हा
काय सांगता याची किंमत ह्या बारक्या पांढऱ्याची?
त्यात हे त्याचं स- सतरा हजार,
सोळा सतरा हजाराच्या हिशोबातच सगळे. बर, गुलाल टाकलाय, दिलेत का कसं काय विकत घेतलेत?
सोळा सतरा पंधरा चाललंय मा- चाललं ते.
बर बर बर. जोडा कितीला सांगता हे? जोडा हातातला पस्तीस हजार.
हा, दोन्हीच.
बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊशे पाचशे एक्कावन्न पाचशे.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊशे पाचशे एकावन्न. चालेल, धन्यवाद.